माढा तालुक्यात काम करण्यासाठी संधी द्या, अभिजीत पाटील. सामान्य माणसाला ताठ मानेने व स्वाभिमानाने उभे राहता यावे यासाठी काम करणार आहे. या कामासाठी आपले पाठबळ हवे आहे. सर्वांनी सेवा करण्याची संधी द्यावी, दगाफटका होणार नाही याची ग्वाही देतो, असे आश्वासन विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजीत आबा पाटील यांनी दिली. चेअरमन अभिजीत आबा पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून टेंभुर्णी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर अटकेपार झेंडा ग्रुपच्या वतीने त्यांच्या सन्मान सोहळ्याचे आयोजन गुरुवारी सकाळी 11 वाजता करण्यात आले होते. यावेळी सत्कारास उत्तर देताना चेअरमन पाटील हे बोलत होते. चेअरमन अभिजीत आबा पाटील म्हणाले की शेतकऱ्यांच्या सर्वसामान्य गरजा काय आहेत हे माहीत असल्याने ऊसाचे प्रश्न व त्यातून होत असलेली कोंडी सोडविण्याचा प्रयत्न केला. यामुळे कारखान्यास बळ मिळाल्याने दराची स्पर्धा सुरू झाली. या स्पर्धेत जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 400 रुपये जास्त दर मिळाला आहे. सर्व गोष्टींचा पाठपुरावा करण्यात येईल असे आश्वासन यावेळी पाटील यांनी दिले. YG Bhosale यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमास विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य संभाजी शिंदे, माढा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष औदुंबर देशमुख, अमर जगदाळे, विनोद पाटील, दयानंद देशमुख, संचालक गणेश ननवरे व दत्तात्रय नरसाळे, रायप्पा हळणवर, आबासाहेब वाघ, स्वाभिमानाचे प्रशांत पाटील, प्रताप पिसाळ, हरिभाऊ माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सचिन पाटील, बेंबळेचे सरपंच विजय पवार, टेंभुर्णी ग्रामपंचायत सदस्य सुधीर पाटील, युवा नेते हरिभाऊ माने, नवनाथ महाडिक, भाऊ काळे, विकास खटके, बावीचे अमित मोरे, विशाल मस्के, दामोदर लामकाने, दिगंबर फाळके, परिते गावचे माणिक लांडे, सुर्लीचे शेतकरी संपत काळे, गणेश भांगे, बाबासाहेब देशमुख, पांडुरंग देशमुख, जयराम देशमुख, भैया शेख, मृणाल देशमुख, योगेश खडके, तेजस निंबाळकर, सोमनाथ चांदगुडे, अजित शेख, बबलू जागीरदार, अभिजित आबा पाटील मित्रपरिवार व अटकेपार झेंडा ग्रुप टेंभुर्णी यांचे सदस्य, कार्यकर्ते, टेंभुर्णी शहर परिसरातील नागरिक उपस्थित होते.
तर तुमच्याबद्दल प्रत्येक व्यक्तीला जी आपुलकी होती ती त्यांच्या डोळ्यात दिसत होती. आणि जरी वेळ गेला तरी फक्त संयोजक मधलेच आम्ही विचारत होतो की आबांची गाडी कुठपर्यंत आली. हे बऱ्याच वर्षानंतर माढा तालुक्यामध्ये घडतंय. मी गेली 15 वर्ष आपल्या सगळ्या माढा तालुक्याच्या.
आणि जे ॲस्पिरेशन्स आहेत, ज्या अपेक्षा आहेत सामान्य लोकांच्या, नागरिकांच्या, शेतकऱ्यांच्या, तिथं सुरलीचे काळे शेतकरी आले आहेत, संपत काळे, त्यांनी सांगितलं सर गडबड करू नका, त्याला काम आहे. संपत काळेंसारखे शेकडो हजारो लाखो शेतकरी सोलापूर जिल्ह्यातले तुमच्या कर्तृत्वामुळे गेल्या वर्षी लाभान्वित झालेले आहेत. कापसेवाडीच्या माळावर तुम्ही जो धपका दिलाय तो धपका आम्हाला सुखद धपका आहे आमच्या दृष्टीने. असे अनेक धपके, बुक्क्या, लाता तुम्ही द्याव्या आणि सर्वसामान्यांच्या पायावर ताकदवान माणसं लोळली पाहिजेत, अशा पद्धतीने तुमचं कर्तृत्व आहे. तुम्हाला परमेश्वर श्री विठ्ठल आणि शंभू महादेव तुमच्या पाठीशी आहेतच, पण तुमच्या हातून बरेच या ठिकाणी शेतकऱ्यांच्या कल्याणाची, सर्वसामान्यांच्या नागरिकांच्या कल्याणाची
जे तुमच्या डोक्यात आहे ते पण माझ्या डोक्यात आहे. कारण लय तुम्ही शक्ती कपूर, कादर खान, असरानी या माढा तालुक्यात बघितले असते. हे आपलं कसं आहे धर्मेंद्र, अशी माणसं पाहिजे, अशी तरुणांना आकर्षित करणारी पाहिजे, सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या वाचा फोडणारी पाहिजे. उजनीचं पाणी शेतकऱ्यांचं आपल्या शेतकऱ्याला सोडून आपल्या रानात नेणारी नसावी. बऱ्याचशा भानगडी मिळून आबा तुम्ही उभा राहिल्यानंतर काढून टाकूया त्यांना. कारण मी बाळासाहेब ठाकरे ही माणसं आहे आणि संजय राऊत आमचे गुरु आहेत. कुणाला कुठे धक्क्याला लावायला आम्हाला चांगलं माहित आहे. आणि म्हणून या ठिकाणी वाढदिवस साजरा करत असताना थोर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंची जयंती आणि आबांचा आज वाढदिवस, क्रांतिकारी दिवस आहे आज आबा. आणि म्हणून तुम्ही टेंभुर्णीकरांचं मी पंढरपूरच्या वतीनं आणि आबा प्रेमी म्हणून एक तुमचं स्वागत करतो की तुम्ही सुद्धा माढा तालुक्यात आज मुहूर्त मेढ रवली म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आणि आबांचं सामाजिक काम असेल, धार्मिक काम असेल, शिक्षण क्षेत्रातलं काम असेल, सहकार क्षेत्रातलं काम असेल, कोण कोण बोर्डवर लिहिते, पण मी का आबांना काय म्हणत असतो, तुम्ही कारखाना सम्राट द्या. एक उद्योजक, एक कारखाना सम्राट. आपल्या काय काय घरातील कारखाना चालत नाही, तर मला त्या विषयात जायचं नाही. त्यांना लय घोळा असतो इकडं. आणि आबांना एक दिवशी चर्चा करताना आबांना मला सांगितलं माढा तालुका लय वाढ आहे. मी म्हणलं आपल्याला लय वाढायचं आहे.
आपल्या नेत्याला आवडले काळजी तुम्ही करत बसणार, आपली माणसं तयार आहेत. बरोबर आहे का साहेब? साहेबांबरोबर मी काम केलेलं आहे चांगलं. साहेबाला सगळ्या खाचाखोडा घेतल्या माहिती आहे. असं असताना मी एकच सांगेन की आज एका चांगल्या उद्योजकाचा, एका चांगल्या माझ्या मित्राचा तुम्ही सन्मान केला, त्याबद्दल पंढरपूर तालुक्याच्या वतीने मी सर्व आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं, नवीन सर्व कार्यकर्त्यांचं या ठिकाणी माझ्या वतीने आभार व्यक्त करतो. आणि भावी आमदार म्हणून तर मी गेल्या 6 महिन्यापासूनच आबांची सुरुवात केलेली आहे. या सर्व लढाईत आपण सुद्धा आशीर्वाद आबाच्या पाठीशी द्यावेत आणि उद्धवजी बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं, त्याचबरोबर माझ्या संभाजी शिंदे माझ्या कुटुंबाच्या वतीनं, विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचा एक सदस्य या नात्यानं आणि पंचायत समितीचा सदस्य या नात्यानं मी आबांना आभाळभर भव्य शुभेच्छा देतो.
नेते, विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांच्या आपण छोट्या स्वरूपात अगदी या ठिकाणी नियोजन केलं आणि सगळ्यांना कळवलं होतं की तुम्ही या. आबा, खरं तर आपण 9चं टायमिंग सगळ्यांना दिलं होतं, पण माढा तालुक्यातील जनता आणि टेंभुर्णी शहरातील जनता तुमच्यावर इतकी प्रेम करते की आज 3-4 तास झाले या ठिकाणी येऊन थांबलेले आहेत. मी खरं तर सगळ्या आलेल्या बंधूंचं मनापासून धन्यवाद देतो, आभार मानतो. आपण गेली 3-4 तास या ठिकाणी थांबलेला आहे. पत्रकार बंधूंचं सुद्धा आबा गेली 3 तास पत्रकार या ठिकाणी बसून आहेत, त्यांचं सुद्धा मी मनापासून धन्यवाद मानतो आणि आभार मानतो. खरं तर आपण आज आबा मी या ठिकाणी माढा तालुक्याच्या तालुकाध्यक्ष नात्यानं आणि टेंभुर्णीकरांच्या जनतेच्या सगळ्यांच्या साक्षीने एवढंच सांगतो की आपले विचार, दूरदृष्टी, आपल्याकडे एक विजन आहे, एक विजन असलेला तुम्ही नेते आहात आणि हे युवकांना, या सोलापूर जिल्ह्यातल्या युवकांना एक तुम्ही एक आश्वासक चेहरा, कारण आज तुम्ही कमी वयामध्ये आज एक 5 ते 6 कारखान्याचा चेअरमन झाला, त्या ठिकाणी आज तुम्ही यशस्वीरित्या त्या कारखान्यात चालवत आहात, कारण हे खूप कौतुकास्पद बाब आहे. खरं तर आज आपण बघितलं की आपल्या जिल्ह्यामध्ये अनेक कारखाने आहेत, पण कधी कुणी दराची स्पर्धा लावली नाही, गाळपाची स्पर्धा कायम सांगितली, पण कधीच कोणी शेतकऱ्याला 2 पैसे वाढवून द्यावेत असं कोणाला कधी वाटलं नाही. पण आपल्या अभिजित आबासारख्या या नवख्या नेतृत्वानं आज या ठिकाणी 4-5 कारखान्याचे चेअरमन होऊन आणि आपल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 400 रुपये तर जास्त मिळाला, ही आज सगळ्याला आपल्याला माहित आहे. खरं तर आबा तुमचं नेतृत्व आणि कर्तृत्व या जिल्ह्याला माहित आहे, त्याच्यामुळं ज्या जिल्ह्यातील लोकांचा जे सध्या चाललेला संभ्रम आहे, तुम्हाला तर आम्हाला आमदार झालेलं बघायचंय, पण तुम्ही लवकरात लवकर या ठिकाणी काय तो निर्णय घ्यावा आणि आमच्या जे मनातलं आहे तुम्ही ती करावं असं मी माढा तालुक्याच्या वतीने विनंती करतो आणि तुम्हाला वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप साऱ्या शुभेच्छा देतो. तुमच्या भाविक काळासाठी, राजकीय सामाजिक कार्यासाठी मी महाडिक देशमुख कुटुंबाच्या वतीनं व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं व अटकेपार झेंडा ग्रुपच्या वतीनं मनापासून शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा सर्वजण या ठिकाणी गेली तीन
वाढदिवसाच्या औचित्य आताच अध्यक्ष मी आज नित्यपूजा महापूजा मी त्या ठिकाणी केली आणि पांडुरंगाचा आशीर्वाद त्या ठिकाणी घेऊन आज त्या ठिकाणी दयानंद नानांनी सांगितलं की टेंभुर्णीला पण आपण आलं पाहिजे, सगळ्यांना भेटलं पाहिजे. आत्ताच काही जणांनी अपेक्षा व्यक्त केली, परंतु सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळं सर्वसामान्यांच्या गरजा आणि सर्वसामान्यांना काय आवश्यक आहे या गोष्टीवरती काम करत असताना या भागातनं ऊसाचा प्रश्न जो कोंडी केला जायचा त्यासाठी विठ्ठल सहकारी साखर कारखाना निवडून आल्यानंतर गेल्या 2 वर्षात आपल्या भागातून ऊस देखील आपल्या लोकांनी भरपूर दिल्यामुळं, आमच्यावरती विश्वास ठेवल्यामुळं आणि त्यामुळं बळ मिळालं आणि कारखाना चालवत असताना त्या कारखान्याला देखील बळ मिळालं, आम्हाला संचालक मंडळाला बळ मिळालं आणि कारखान्याची दराची स्पर्धा ही सुरू झाली आणि दराची स्पर्धा काय करू शकते ही गेल्या 2 वर्षात आपल्याला सर्वाला परिचित झालं. ज्या विठ्ठल कारखान्याला आम्हाला म्हणायची लाख 2 लाख गाळप करेल तो आज 11 लाखाचा गाळपाचा टप्पा पार करतोय. योगायोगानं आपल्याला सर्वांना बातम्याच्या माध्यमातून कळालं असेल 347 कोटी रुपये त्या ठिकाणी थकामी झाली. त्यामुळे आता त्या ठिकाणी पुढच्या काळामध्ये आपण 8,000 गेल्या वर्षी गाळप केलं, या वर्षी आता 6,000 आम्ही त्या ठिकाणी पॅरलल एक्सपान्शन म्हणजे जे आमच्याकडे मिल आहे पण आमच्याकडे बॉइलिंग हाऊस नव्हतं, तर यात आता 60 कोटी रुपये अध्यक्ष आले त्यांनी ते टाकल्यामुळं यावर्षी आपण नोव्हेंबरमध्ये तो 14,000 चालेल अशी त्या ठिकाणी गाळप त्यामुळं या भागातनं 6,000 ऊस न्यायची सोय त्या ठिकाणी करतोय. त्यामुळं कुठं काळजी करायचं काही काम नाही. आणि मगाशी आमच्या सहकार्याने सांगितलं काट्याच्या बाबतीत जी भूमिका घेतली त्याच्यामुळेच मधल्या काळात मला काहीतरी अडचणी झाल्या असे पण बोललं जातं, पण खरं काय खोटं काय माहित नाही. परंतु आजचा तो दिवस नाही, परंतु आपल्या सगळ्याच्या मनात जी आहे इच्छा आहे, आज आपण सगळ्यांनी बोलवलं आणि मी त्या ठिकाणी तिकडचं सगळं सोडून इथं येतोय, त्याच्यावरनं काहीतरी त्या ठिकाणी महत्वाचं एवढंच आहे की सामान्य माणसाला ताट मानानं स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे आणि तो स्वाभिमान त्या ठिकाणी कुठेही घाण ठेवायला लागू नये आणि त्या ठिकाणी कोणत्याही नेत्या मंडळीची लाचारी पत्करायची वेळ येऊ नये. ही त्या ठिकाणी ताट मानेनं स्वाभिमान जागृत ठेवण्यासाठी आमच्यासारखा चळवळीतला एखादा कार्यकर्ता त्या ठिकाणी उभा राहिल्यावर तुम्ही पाठबळ दिल्यानंतर त्या ठिकाणी त्या पाठबळाची जीवावरती चळवळ आपण सगळेजण हातात हात घेऊन पुढच्या काळामध्ये चालवूया. आज आता जसं सांगितलं की तिकडच्या मतदारसंघात का इकडच्या मतदारसंघात, आपल्या आपल्या आता 2-4 टर्म झालं की उभा राहायचं का ती उभा राहायचं जर वेळ चाललेलं असतं, परत ऐन टायमिंगला काहीतरी बदलतं. इकडचं मी ऐकतोय की मग मला सांगा, मला 2 मध्ये मागणी आहे पत्रकार बंधूंनो, आणि इथली परिस्थिती बघा, यांना आहे तरी देता येईना, वरच्याच खालीच येत आहे. म्हणजे कुणाचं काय असतं की एखाद्या वर्गात जर 50-60 पोरं असली, जी हुशार असेल ती नंबर काढेल ना, त्यामुळे तसा मी नंबर काढेल कुठे जरी आलो तरी, त्यामुळे काही काळजी नाहीये. आपल्या सगळ्याचं प्रेम आणि आशीर्वाद त्या ठिकाणी राहावा. आपल्या सगळ्याचे प्रश्न जे काही त्या ठिकाणी आपण सांगाल त्या ठिकाणी प्रश्न मार्गी लावायचे असतील, जो काही आता भांडगावचा त्यांनी सांगितला त्या ठिकाणी राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांना त्या प्रश्न देऊन तसं ते पुढं पुटअप करण्यात आलंय. भविष्यात असेच काही विषय असतील तर नक्की आपण त्या ठिकाणी मार्गी लावू, सातत्यानं पाठपुरावा करू आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला ज्या गरजा आहेत त्या आज ह्या भागातल्या ज्या गरजा आहेत, आज शैक्षणिक असेल, तरुणांना रोजगाराची संधी असेल, अशा बरेच प्रश्न आहेत ते आपण येणाऱ्या काळामध्ये आपण एकमेकाला हातात हात देऊन साथ देऊन भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी पुढं हे प्रश्न मार्गी लावू. पंढरीच्या पांडुरंगाला आज पूजा केल्यानंतर साकडं घातलं की माझ्या या भागातल्या तरुणांना, बेरोजगारांना रोजगार मिळू दे, माझ्या शेतकऱ्याला सुख समृद्ध आणि भरभराट येऊ दे आणि या भागाची सेवा करण्याची मला त्या ठिकाणी बळ द्यावं, ही मी पंढरीच्या पांडुरंगाला शुभकामना मागितली आणि आपला देखील आशीर्वाद मी मागतो की आपला सगळ्याचा आशीर्वाद द्यावा आणि मला सेवा करण्याची संधी द्यावी. मला वाढदिवसाच्या निमित्तानं आपण एवढा मोठा केक, हार आणि एवढ्या मोठ्या संख्येनं आपण प्रेम देण्यासाठी उपस्थित राहिला. आपलं प्रेम असंच वाढत राहो. आपल्या प्रेमाला एवढं सांगतो की आपल्याला कुठेही दगाफटका होणार नाही, त्याची मात्र मी आपल्याला या आजच्या निमित्तानं सत्काराला उत्तर देताना ग्वाही देतो.
अभिजित आबा पाटील, चेअरमन श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना यांचा अभिषेक चिंतन सोहळा टेंभुर्णी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात केला जातो आणि प्रत्येक कार्यकर्ते या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी सामील होते. आणि खरं तर आबांना भावी आमदार म्हणून समजलं जातं. खरं तर आमदार हे माढ्यातून होणार का पंढरपूर होणार आणि तिकीट कुठल्या पक्षातून मिळणार हे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. खरं तर आबांना 347 कोटीची भाजपने मदत केली होती कारखान्यासाठी आणि आबा नेमकं कुठल्या पक्षातून या ठिकाणी उभा राहणार आहे ते आपण त्यांच्याकडे. आबा, आपण भावी आमदारकडून आपण पाहिजे अपेक्षा केल्या जातात, मग आपण माढ्यातून की पंढरपुरातून?
नक्कीच आज वाढदिवसाच्या निमित्तानं सर्वांनी खूप शुभेच्छा दिल्या आणि ही चर्चा आज आपल्या माध्यमातून होते, परंतु मी आपल्याला एवढंच सांगतो की 4 महिन्यांना आमदार आहे.
पण माढ्यातून पंढरपूर
येणाऱ्या काळात आपल्याला नक्कीच ते गोष्टी समोर येतील आणि आज आपल्या सगळ्यांचं प्रेम जे मिळतंय त्या प्रेमाला नक्कीच त्या ठिकाणी आम्ही विचार करू, आदर करू, भविष्यातली भूमिका.
साधारण जर आपण पाहिलं तर माढा तालुक्यामध्ये महाराष्ट्रात चर्चा असणार की सर्वात मोठा ऊस दर देणारा कारखाना म्हणजे आपला विठ्ठल सहकारी कारखाना. तर या कारखान्यामध्ये आता सध्या चालू ह्याला पहिला हप्ता किती असेल आणि पुढचा हप्ता काय असेल?
आता आपल्याला सर्वांना माहिती आहे की मागच्या वेळेस आपल्या कारखान्यावरती कार्यक्रम झाला, त्यावेळेस आपण जसं इकडं स्पर्धा होती तसं गेल्या हंगामामध्ये काही जणांनी 2500 केले, आम्ही 2550 आणि मग 2825 आणि 3000पर्यंत आम्ही त्या ठिकाणी बिलं दिली. आणि आजची परिस्थिती अशी आहे, पुढच्या हंगामामध्ये आम्ही मागच्याच कार्यक्रमामध्ये 3500 रुपये देऊ असं जाहीर केलेलं आहे आणि तो दर आम्ही येणाऱ्या हंगामामध्ये देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्याला काही काळजी करायचं कारण नाही. आणि आज विठ्ठल कारखाना एकमेव कारखाना आहे की विठ्ठलची निवडणूक लढण्याच्या आधी 6 महिने आम्ही विठ्ठल निवडून आल्यावर 2500 भाव देऊ म्हणलो, तो दिला. त्यावेळेस आपल्याला माहिती आहे 2200 विषय पुढे कोण जात नव्हतं, त्यावेळेस 2500 दिला. गेल्या हंगामात तर त्या ठिकाणी आमची चेष्टा केली जायची, परंतु गेल्या हंगामात आम्ही 3000 रुपयाचा धपका देऊन त्या ठिकाणी दर देऊन दाखवला आणि यावर्षी 3500 देणं काय अवघड नाही आणि त्यामुळं सगळ्या जिल्ह्यातल्या कारखान्याला त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्याबरोबर दर द्यायची वेळ येईल.
सध्या जर आपण माढ्यातनं जर उभा राहिला तर विकासाचं विजन काय असेल?
या भागातले खऱ्या अर्थानं गेल्या कित्येक वर्ष झालं त्या ठिकाणी आपण फिरत असताना बघितलं, त्या सामान्य लोकांच्या एक काही गरजा असतात, त्यातली सगळ्यात प्रमुख गरज काय तर रस्त्याचे दुरावस्था बघायला मिळते. मी ज्या ज्यावेळी प्रवास करतो त्या त्यावेळी कुठल्याही गावामध्ये जोड रस्ता किंवा मुख्य रस्त्याशी जोडलेला रस्ता नाही. आज बांधण रस्ते असतील, गाववस्तीचे रस्ते असतील, रस्त्याचा मुख्य प्रश्न आज त्या ठिकाणी आहे. गेले कित्येक वर्ष पाण्याचा प्रश्न सुटला, परंतु काही भागातला पाण्याचा प्रश्न सुटला आणि काही भागातला अजून तो प्रलंबित आहे आणि गेले कित्येक वर्ष तिची आश्वासनं मिळत आहेत. आज ती पाण्याचा प्रश्न देखील सोडवणं गरजेचं आहे आणि या भागातल्या शेतकऱ्याला भयभीत न होता, म्हणजे त्या भागातले शेतकरी आज इथल्या कारखान्याच्या चिडबायला भेटतात, ही दहशत कमी करणं ही देखील या पुढच्या काळामध्ये आज स्वाभिमानानं माझ्या शेतकरी उभा राहायला पाहिजे ही देखील आहे. आणि तरुणांना आज त्या ठिकाणी आज रोजगार निर्मितीसाठी त्या ठिकाणी त्यांना त्या स्किल डेव्हलपमेंटचे आज एज्युकेशनच मिळत नाही. आज आपल्या माढा तालुक्यामध्ये एकही इंजिनिअरिंग कॉलेज त्या ठिकाणी नाही किंवा त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज नसेल, उच्च शिक्षणाच्या सुखसुविधा नाहीत आणि त्यामुळं मुलांना संधी घेण्यासाठी परत त्या ठिकाणी मोठ्या शहरात जावं लागतं आणि ती मुलं परत माघारी गावाकडे येत नाहीत. तर इथंच तरुणांना संधी उपलब्ध करून देणं हा देखील भविष्यातला काळातला काम आहे. त्याचबरोबर महिलांना त्या ठिकाणी या भागामध्ये स्वयंपूर्तीनं स्वयंरोजगार निर्मिती करणं हा देखील या भागातला मुख्य प्रश्न आहे. आज शैक्षणिक असेल, आज सामाजिक असेल, एक ऐक्याचं त्या ठिकाणी वातावरण असेल, सांस्कृतिक त्या ठिकाणी ठेवा देखील माढ्यामध्ये त्या ठिकाणी जपला जातो का नाही हा देखील आपल्याला देखील असा प्रश्न असतो. परंतु अशा असंख्य गोष्टी आहेत या भविष्य काळामध्ये त्या ठिकाणी आपल्याला इथं करू शकतो. आज हे शहर हायवेच्या लगत आहे आणि त्या ठिकाणी हायवेच्या लगत असणारी शहरं ही प्रगल्भ असतात किंवा फॉरवर्ड झालेली असतात, परंतु तसं शहर आपल्याला अजून फॉरवर्ड झालेलं वाटत नाही. मग आपल्याला या ठिकाणी नगरपंचायतीच्या माध्यमातून मोठा निधी आणायचा असेल, त्या ठिकाणी इथल्या डेव्हलपमेंट असतील, गाव सुधारण्याचं या भागातल्या सगळ्या प्रश्नाला त्या ठिकाणी आपल्याला भविष्य काळामध्ये काम करण्यासारखं काम आहे. आणि गेल्या कित्येक वर्षात आपण बघतोय काम झालंय, परंतु त्या पटीत काम झालंय का? आणि आता पूर्वीच्या काळामध्ये आपण बघितलंय की धोतर घालायची, आता विजार शर्ट, आता त्या ठिकाणी पॅन्ट शर्ट, आता जीन्सवर मुलं आलीत. आणि मग आता फॉरवर्ड विचारसरणी आज परिवर्तनाचा नियम आहे आणि तो परिवर्तन या मतदारसंघात झालंय का? आणि त्या ठिकाणी परिवर्तनाची गरज आहे, नवीन विचाराची गरज आहे आणि तो विचार आपल्याला घेऊन पुढच्या काळामध्ये सर्वांना सुखी, सर्वांना समृद्ध करण्याचा घेऊन आपल्याला भविष्यात यावं लागेल.
तसं तर अभिजीत आबा पाटील आहेत, त्यांना तर माढ्यामधून ते पंढरपूरमधून हे तर त्यांनी नक्की सांगितलेलं नाहीये, परंतु भावी आमदार म्हणून त्यांना याकडे माढा तालुका असेल, पंढरपूर तालुका असेल हे बघत आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये अभिजीत आबा पाटील हे भावी आमदार माढा तालुक्यात होणार का पंढरपूर तालुक्यावर येणारा काळ ठरवणार आहे. मी कॅमेरामॅन सह Natha Sawant, MS Marathi news, Marathi माणसाचा मराठी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24Taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.